आज आपण बनवूया पाक न बनवता अतिशय सोप्या पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये तिळगुळाचे लाडू. एका हाताने पण वळतील इतके सोपे आहेत हे, कोणीही बनवू शकतील. 2 वाट्या तीळ घेतलेले आहे, हे विना पॉलिश तीळ आहेत, रंगाने थोडेसे ऑफ व्हाईट आहेत. तुमच्याजवळ पॉलिश केलेले तीळ असतील ते पण घेतले तरी चालतील. आता हे आपण भाजून घेऊया. वजनाने 200 ग्रॅम तीळ आहेत हे. मध्यम आचेवर भाजून घेऊया. आता हे करपू नाही द्यायचे आणि कच्चे नाही राहायला पाहिजे. आतमध्ये जर कच्चे राहिले तर लाडू खराब होतील आपले आणि मऊ पण पडतील, चवीला चांगले लागणार नाहीत ते. तीळ भाजलेले आहेत, ह्याचा रंग थोडासा बदललेला आहे, थोडासा डार्क झालेला आहे आणि हे चटचट उडायला लागतात कढईमध्ये. भाजत आले की चटचट उडायला लागतात, त्यावेळी आपण गॅस बंद करायचा आणि खाऊन बघितला तर हे कुरकुरीत खमंग लागतात अगदी. आता आपण हे काढून घेऊया. कॉटनच्या कापडावर हे काढून घेतलेले आहेत. हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे. वाफ राहिली तर ह्याच्यामध्ये आपण मिक्सरला वाटणार आहे तर ह्याच्यामध्ये पाणी राहील, त्यामुळे पूर्णपणे थंड करून घ्यायचे. 2 वाट्या तीळ होते, त्याच्यासाठी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे पण आपण मध्यम आचेवर भाजून घेऊया. हे पण करपू नाही द्यायचे, कच्चे नाही राहायला पाहिजे, व्यवस्थित भाजून घ्यायचे. वजनाने हे शेंगदाणे 100 ग्रॅम आहेत, 200 ग्रॅम तीळ होते. आता हे भाजलेले आहेत. ज्या पदार्थामध्ये तेल असतं ते लवकर भाजतात, जसं की तीळ, शेंगदाणे, जवस, खोबरं, काजू, बदाम असे पदार्थ आपण भाजत असू तर ते लगेच भाजतात, त्यामुळे लक्ष ठेवायचं, सारखं परतत राहायचे. आता हे पण आपण शेंगदाणे व्यवस्थित थंड करून घेऊया. तीळ शेंगदाणे थंड झालेले आहेत, त्याच्यातले 2 चमचे तीळ मी बाजूला काढून ठेवलेले आहेत, हे आपण नंतर वापरूयात. आता हे मिक्सरला लावायचे आहेत. मिक्सरला लावताना मिक्सर चालू बंद करायचा. भांडं जर गरम झालं तर याला ऑइल सुटतं उष्णतेमुळे, त्यामुळे आपण हे गरम नाही होऊ द्यायचं. चालू बंद चालू बंद करत मिक्सरमध्ये हे वाटून घेऊया. थोडंसं जाडं भरडं वाटून घ्यायचं. तीळ वाटून घेतलेले आहेत आणि असे सुट्टे सुट्टे वाटून घ्यायचे, ऑइल याच्यातलं रिलीज नाही झालं पाहिजे. शेंगदाणे पण वाटून घेतलेले आहेत, शेंगदाणे पण अगदी सुट्टे सुट्टे झालेले आहेत, चिकट नाही झाले पाहिजे वाटताना आपलं जे सारण आहे ते. आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया एकत्र. 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. आता जी वाटी आपण तीळ मोजण्यासाठी वापरलेली होती त्याच वाटीने गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही वाटी वापरा, छोटी किंवा मोठी, त्याच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचं. गूळ घालून घेऊया. तर गुळाचा पाक केलेला नाही आहे, गूळ वितळवायचा नाही, हात भाजत लाडू बनवायचे नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण लाडू बनवणार आहेत. गूळ हा थोडा बारीक कापून घेतलेला आहे, मी धारेच्या वेळीवर कापून घेतलेला आहे. खूप मोठे खडे याच्यामध्ये ठेवायचे नाहीत. आपण हे मिक्सरला लावणार आहोत, त्यासाठी गूळ बारीक असलेला बरा. आता हे थोडंसं एकत्र मिक्स करून घेऊया. हाताने दाबून दाबून गूळ थोडासा मोडून घ्यायचा आणि मिश्रणाबरोबर एकत्र करून घ्यायचं.
आता आपण हे गूळ घातलेले मिश्रण आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया. 2 ते 3 वेळा आपण वाटून घेणार आहोत. 3 भागामध्ये डिवाइड करायचं आणि थोडं थोडं याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता मिक्सर एकसारखा फिरवायचा नाही आहे, भांडं गरम नाही झालं पाहिजे, गूळ वितळता कामा नये, गुळाला पाणी सुटलं नाही पाहिजे. चालू बंद चालू बंद करत मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊया. मिश्रण आणि गूळ एकत्र वाटून घेतलेला आहे, असा मोकळा मोकळा वाटलेला आहे हा. अशाच पद्धतीने वाटून घ्यायचा. थोडंसं मिक्स करून घेऊया आणि कुठे गाठी झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या. चिमूटभर मीठ टाकूया. 2 चमचे तीळ आपण बाजूला ठेवले होते ते टाकूया. जायफळ आहे थोडंसं किसून घेऊया. जायफळ वेलची तुमच्या आवडीनुसार काही पण घाला. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. पाक बिघडला म्हणायला नको, कडक झाले मऊ झाले काहीच टेन्शन नाही. अतिशय सोप्या पद्धतीने लाडू बनवूयात. आणि आपण जर पाक केला तर आपल्याला पटपट लाडू बनवावे लागतात. जोपर्यंत पाक गरम आहे तोपर्यंत हात भाजतात, याच्यामध्ये काही टेन्शन नाही. हात अजिबात न भाजता आरामशीर आपण लाडू वळू शकतो. याच पद्धतीने आपण सर्व लाडू वळून घेऊया. 200 ग्रॅम तीळ होते त्याचे 30 लाडू झालेले आहेत आणि असे मोठ्या आकाराचे बनवलेले आहेत. मी एक मोडून दाखवते लाडू कसे झालेले आहेत. अगदी दाणेदार आणि मऊ झालेले आहेत एकदम.